नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. डोंबाऱ्यालाही लाज वाटेल अशा प्रकारच्या जबरदस्त कोलांट्या अलीकडे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मारताना दिसत आहेत. राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाची सूत्र आल्यापासून हे परिवर्तन सुरू झालं. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची गाठभेट घेतली होती. सोबत Aditya Thackeray सुद्धा होते. परंतु हवा इतकी वेगाने बदलेल, इतकं जबरदस्त परिवर्तन होईल, देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख देवाभाऊ असा करेपर्यंत गोडवा निर्माण होईल अशी कोणी कल्पनासुद्धा केली नव्हती. कधी काळी सामनाच्या अग्रलेखातून ज्या नेत्याचा उल्लेख फडतूस अशा प्रकारे करण्यात आला होता त्याला चक्क देवाभाऊ म्हणून साथ घालण्यात आलेली आहे. Gadchiroli चं रूपांतर पोलाद सिटीमध्ये करण्याच्या देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नावर सामनामधून स्तुतीसुमनं उधळण्यात आलेली आहेत. परंतु हे एका दिवसात घडलेलं नाही आहे. देवेंद्र फडणवीस यांचं पहिल्या टर्मपासून Gadchiroli कडे लक्ष आहे आणि तेव्हा तर शिवसेना देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सत्तेमध्ये होती. परंतु तेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात सामनामधून कायम टीका करण्यात येत असे, टीकेचे शेणगोळे भिरकवण्यात येत असत, कौतुक अभावानेच वाट्याला येत असे. परंतु आता यात जबरदस्त बदल घडताना दिसतोय. महाराष्ट्रामध्ये 2014मध्ये भाजपची सत्ता आली. देवेंद्र फडणवीस या तरुण आणि नव्या दमाच्या नेत्याच्या हाती मुख्यमंत्रीपदाची सूत्र आली. शिवसेना या सरकारमध्ये सामील होती, परंतु शिवसेना दुय्यम भूमिकेत होती. सगळी महत्त्वाची खाती भाजपकडे होती आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे आतल्या प्रचंड धुमसत होते आणि त्यामुळेच सामनामधून कायम देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकेचा भडीमार सुरू असे. फडणवीसांनी अलीकडेच Gadchiroli चा दौरा केला आणि या दौऱ्यामध्ये लॉयड मेटल अँड एनर्जी या कंपनीच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन केलं. चामोर्शी तालुक्यामध्ये लॉयडचा हा प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये व्यावसायिक कामकाज तर होणारच आहे, व्यावसायिक उत्पादन तर होणारच आहे, परंतु लोकांच्या उपयोगी पडतील असे अनेक प्रकल्प या कंपनीच्या माध्यमातून तिथे निर्माण करण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ शाळा आहे, हॉस्पिटल आहे, स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे, जेणेकरून तरुणांना काही गोष्टी शिकता येतील, त्यांना रोजगार मिळण्यासाठी याचा उपयोग होईल. या सगळ्या प्रकल्पांचं देवेंद्र फडणवीस यांनी या दौऱ्याच्या निमित्ताने उद्घाटन केलं. परंतु याची सुरुवात झाली होती त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये. देवेंद्र फडणवीस जेव्हा 2014मध्ये मुख्यमंत्री झाले तेव्हापासून त्यांचं Gadchiroli कडे लक्ष आहे आणि लॉयड कंपनी Gadchiroli मध्ये जावी, तिथे या कंपनीचा प्रकल्प निर्माण व्हावा म्हणून त्यांनी तेव्हापासून प्रयत्न सुरू केले. चामोर्शी तालुक्यामध्ये कोनसारी गाव आहे, या गावामध्ये या लॉयड कंपनीला जमीन देण्यात आली की जेणेकरून कंपनीने तिथे प्रकल्प उभारावा आणि स्थानिक लोकांना त्याचा लाभ व्हावा. 2014मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेतली. 2017मध्ये लॉयड कंपनीला Gadchiroli मध्ये जमीन हस्तांतरित करण्यात आली आणि 2018मध्ये या कंपनीच्या प्रकल्पाचा कोनशिला समारंभ पार पडला. म्हणजे Gadchiroli चं पोलाद सिटीमध्ये रूपांतर करण्याची जी योजना आहे त्याची सुरुवात देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या टर्ममध्ये झाली होती. देवेंद्र फडणवीस सुरुवातीपासून Gadchiroli वर लक्ष ठेवून होते. दुर्दैवाने तेव्हा सत्तेत सामील असलेल्या शिवसेनेला हे कधीही दिसलं नाही. एक नक्षलग्रस्त जिल्हा, एक मागास जिल्हा अशा प्रकारे Gadchiroli ची महाराष्ट्राच्या जनतेला ओळख आहे. ही ओळख पुसण्याचे प्रयत्न 2014पासून सुरू झाले. इथे एकेकाळी पायवाटांचा सुद्धा दुष्काळ होता. पायवाटासुद्धा अभावाने सापडत. आज तिथे पायाभूत सुविधांचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. ताज्या Gadchiroli दौऱ्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी अहेरी ते गरडेवाडा या ST सेवेचं उद्घाटन केलं. गरडेवाडा ते वांगेतुरी या 32 किलोमीटरच्या रस्त्याचं गेली 2 वर्ष काम सुरू आहे. हा रस्ता आता जवळजवळ पूर्ण झालेला आहे आणि या रस्त्यामुळे इथली 20 गावं जोडली जाणार आहेत. 20 गावच्या गावकऱ्यांना या रस्त्याचा फायदा होणार आहे. देवेंद्र फडणवीस जेव्हा राज्याचे उपमुख्यमंत्री होते तेव्हासुद्धा Gadchiroli कडे त्यांचं लक्ष होतं. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी महाराष्ट्र छत्तीसगड जोडणाऱ्या एका पुलाचं उद्घाटन केलं होतं. कोठी कोरणार हा जो पूल आहे, जो दोन राज्यांना जोडतो, तो पपली बुर्गी या माओग्रस्त भागामध्ये येतो. म्हणजे इथे मुळात काम करणं हेच खूप कठीण होतं, कारण काम करायला गेलं तर तिथे नक्षलवादी येणार, काम करणाऱ्या लोकांना ठोकणार, त्यांचा जीव घेणार. त्यामुळे पोलिसांच्या बंदोबस्तात अक्षरशः हे काम पूर्ण करण्यात आलं. परंतु आज या पुलामुळे दोन्ही राज्यांना फायदा होतो आहे. जवळजवळ 40 एक गावांना या पुलाचा फायदा होतो आहे. वहिवाटीचा जो प्रश्न होता तो अधिक सुलभ झालेला आहे आणि अशा प्रकारची जी कामं आहेत त्याच्यामुळे इथल्या लोकांचं जे जीवनमान आहे ते जबरदस्त वेगाने बदलत आहे. हा सगळा इतिहास सांगण्याचं कारण एवढंच आहे की सामनाकारांना Gadchiroli च्या विकासाचे जे उमाळे येत आहेत आणि त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यावर स्तुतीसुमनांची जी उधळण होते ती उधळण करण्याचे मौके याच्यापूर्वीसुद्धा होते, परंतु राजकारण आड आलं आणि सामनाकारांनी तेव्हा फक्त टीकेचे शेणगोळे देवेंद्र फडणवीसांवर फेकले. आज जो कायापालट दिसतोय तो एका दिवसात झालेला नाही आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारने काही वर्ष हातात हात घालून काम केलेलं आहे आणि त्या प्रयत्नांमुळे आजचे हे दिवस दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी Gadchiroli चा जो कायापालट करण्याचा जो ध्यास घेतलेला आहे तो आजचा नाही आहे, तो जुना आहे. परंतु त्यावेळी दुर्दैवाने सामनाकारांचं तिथे लक्ष नव्हतं किंवा डोळ्यासमोर Vikas दिसत असूनसुद्धा सामनाकार तिथे दुर्लक्ष करत होते. Gadchiroli चा Vikas फक्त 2.5 वर्षाच्या काळामध्ये ठप्प झाला होता आणि तो काळ महाविकास आघाडीचा कार्यकाळ होता. तो असा कार्यकाळ होता की कोरोनाचं कारण सांगून मुख्यमंत्री घरी बसले होते, ते मंत्रालयात फिरकत नव्हते, ते Gadchiroli ला कुठून जाणार? आणि त्याच्यामुळे Gadchiroli चा हा Vikas मविआच्या कार्यकाळामध्ये पूर्णपणे ठप्प झाला होता. देवाभाऊंवर कौतुकाची फुलं उधळताना माजी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर टीकेचे फटकारे उडण्याची संधी सामनाकारांनी सोडलेली नाही आहे. महायुती सरकारच्या कार्यकाळामध्ये Eknath Shinde यांनी Gadchiroli चं पालकमंत्रीपद आग्रहाने स्वतःकडे ठेवून घेतलं. तिथल्या Vikas कामांची पाहणी करण्यासाठी अनेकदा ते Gadchiroli ला भेट देत असत.
Saamna ने असं म्हटलं आहे की मोटरसायकलने माजी पालकमंत्री अनेकदा Gadchiroli ला येत असत, परंतु त्यांची दृष्टी स्थानिक लोकांच्या हिताकडे नसून, विकासाकडे नसून ती खाण सम्राटांच्या विकासाकडे होती. उद्धव ठाकरे आणि त्यांचा संपूर्ण पक्ष बराच काळ काँग्रेस नेते Rahul Gandhi यांच्या छत्रछायेखाली राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या दृष्टीवर आणि दृष्टिकोनावर दोन्हीवर परिणाम झालेला आहे. कारखान्यात काम करणारा कामगार, खाणीत काम करणारा मजूर यांच्याबद्दल नसलेला कळवळा दाखवायचा आणि कारखानदारांबद्दल घृणा व्यक्त करायची, ही कसली मानसिकता आहे? कारखानदार कारखान्यामध्ये घाम गाळतो, मजूर खाणीमध्ये घाम गाळतो आणि या घामामुळे देशाच्या विकासाला निश्चितपणे गती मिळते, परंतु तसंच बळ मिळतं कारखानदाराच्या पैशामुळे आणि कारखानदाराच्या बुद्धिमत्तेमुळे सुद्धा. फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये Gadchiroli त विविध कार्यक्रम पार पडले. त्यातला एक कार्यक्रम खूपच आगळा वेगळा होता. लॉयड कंपनीच्या व्यवस्थापनाने कंपनीच्या कामगारांना कंपनीचे शेअर वाटले. या शेअरचा बाजारभाव जरी 1267 रुपये असला तरी कंपनीच्या कामगारांना तो मूळ किमतीत देण्यात आला, म्हणजे फक्त 4 रुपयामध्ये. म्हणजे अक्षरशः कंपनीच्या व्यवस्थापनाने कामगारांना करोडपती केलेलं आहे. अक्षरशः कंपनीच्या कामगारांना पैसे वाटलेले आहेत. ठाकरेंनी असे कधी पैसे वाटले आहेत? आठवून पहा, कधीच नाही. त्यांना फक्त पैसे घेण्याची सवय आहे. लॉयड कंपनीच्या व्यवस्थापनाने एक आदर्श वस्तुपाठ घालून दिलेला आहे. त्यांनी ओळखलं, कामगार जर सुखी असेल, कामगाराचं घर जर संपन्न असेल तर तो मनापासून कंपनीसाठी काम करेल, मन लावून काम करेल, जीव तोडून काम करेल. म्हणजे कारखानदारांनी कामगारांच्या हिताचं रक्षण करावं आणि सरकारने कारखानदारांच्या हिताचं रक्षण करावं, त्यांना पाठबळ द्यावं की जेणेकरून त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होईल, लोकांच्या घरात पैसा जाईल आणि विकासाला खूप मोठी चालना मिळेल. महाराष्ट्राच्या भल्याचा विचार करून सत्ता राबवता येते हे फडणवीसांनी वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे. जेव्हा जेव्हा त्यांच्या हाती सत्ता आली तेव्हा त्यांनी विकासाचं राजकारण केलं, राज्याला एक दिशा देण्याचा प्रयत्न केला. उद्धव ठाकरेंकडे ही विकासाची दृष्टीच नाही आहे, त्यांच्याकडे फक्त स्थगितीची दृष्टी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या टर्ममध्ये दुय्यम भूमिका मिळाल्यामुळे उद्धव ठाकरे यांनी जो थयथयाट केला तो थयथयाट न करता मिळेल ती भूमिका जर त्यांनी चोखपणे निभावली असती तर महाराष्ट्राला कदाचित एक वेगळी उंची लाभली असती, महाराष्ट्राच्या विकासाला एक मोठी गती मिळाली असती. 2014मध्ये भाजपकडे संख्याबळ होतं म्हणून मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे गेलं. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडे संख्याबळ नसल्यामुळे त्यांच्याकडे दुय्यम भूमिका आली, परंतु ही दुय्यम भूमिका उद्धव ठाकरेंना मान्य नव्हती. त्यांचा डोळा नायकाच्या भूमिकेकडे म्हणजे मुख्यमंत्रीपदाकडे होता आणि त्यामुळे त्यांच्या वाट्याला निराशा आली. त्यांनी थयथयाट सुरू केला. देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात आदळआपट करण्याच्या पेक्षा त्यांनी वाट्याला आलेली भूमिका जर चोखपणे बजावली असती तर कदाचित त्यांचं कौतुक झालं असतं.
बहुधा त्यांनी परेश रावलचा हेराफेरी पाहिला नसावा. हेराफेरीमध्ये परेश रावल दुय्यम भूमिकेत आहे, तो काही नायक नाही आहे सिनेमाचा. परंतु त्याच्या वाट्याला जे काही आलं ते त्याने इतकं चोखपणे बजावलं की लोकांनी त्याचं प्रचंड कौतुक केलं असतं. उद्धव ठाकरे यांचं सुद्धा असं कौतुक होऊ शकलं असतं, परंतु उद्धव ठाकरे यांनी हाती आलेली संधी गमावली आणि त्यामुळेच पुढे मविआचा खेळ झाला. 2024मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याचं त्यांना पाहावं लागलं आणि या मुख्यमंत्री झालेल्या देवेंद्र फडणवीस यांना जेव्हा उद्धव ठाकरे भेटायला गेले तेव्हा लोटांगण लोटांगण म्हणून लोकांनी अक्षरशः उद्धव ठाकरे यांची खिल्ली उडवली. राजकारणात काम करणाऱ्या काही नेत्यांना सत्ता हे सदन वाटतं, काही नेत्यांना सत्ता हे साध्य वाटतं. ज्या नेत्यांना सत्ता हे साध्य वाटतं ते नेते सत्तेसाठी काही करू शकतात. उद्धव ठाकरे यांनी तेच केलं. काँग्रेससोबत जाऊन त्यांनी मविआचा प्रयोग राबवला. परंतु असे नेते जेव्हा सत्ताच्युत होतात, सत्तेवरून पायउतार होतात, तेव्हा सत्तेवर असलेल्यांना त्यांना वाकून कुर्निसात करावा लागतो, जे उद्धव ठाकरे आज घडीला करताना दिसत आहेत. कधी काळी ज्या देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख त्यांनी फडतूस असा केला होता, त्या देवेंद्र फडणवीसांना वाकून कुर्निसात करण्याची वेळ, त्यांना देवाभाऊ म्हणून गुंजाळण्याची वेळ उद्धव ठाकरे यांच्यावर आलेली आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते व्हिडिओग्राफर अजय क्षीरसागर आणि या व्हिडिओला एडिट करणार आहेत वैष्णव दुबळे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.